नमस्कार, Radhika's Kitchen मध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे मसाला पापड, अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाला पापड बनवण्यासाठी मी इथे 2 उडदाचे पापड घेतलेत. हे घरी बनवलेले पापड आहे आणि बाहेरचे जे पापड असतात विकतचे तर ते आकाराने यापेक्षा खूप मोठे असतात, पण आपण या पापडपासून अगदी बाहेर मिळतो तसाच पापड मसाला घरी तयार करूया. सगळ्यात अगोदर मी या पापडला दोन्ही साईडने तेल लावून घेणार आहे. बरेच जण हा पापड तेलामध्ये तळून त्याचा पापड मसाला बनवतात, पण मी आज तुम्हाला कमी प्रमाणात तेलाचा वापर करून पापड मसाला बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने व्यवस्थित तेल लावून घेऊया. तर तेल लावून झालेलं आहे. आता या पापडला आपण भाजून घेऊया. या ठिकाणी मी एक पॅन गरम करायला ठेवला होता, तो चांगला गरम झालेला आहे आणि यावरती पुन्हा एकदा थोडंसं 2-3 थेंब तेल टाकलं. आता यामध्ये आपण पापड ठेवूया आणि हा पापड भाजण्यासाठी आपल्याला एक कॉटनचा रुमाल लागणार आहे. तर इथे मी एक रुमालाने असं वरतून प्रेस करते, म्हणजे हा पापड चांगला भाजला जाईल. एक साईड हलकीशी भाजली की दुसरी साईडसुद्धा अशी पलटून घ्यायची आणि या बाजूने सुद्धा अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं. अशा पद्धतीने प्रेस केलं की पापड लवकर भाजतो. तर या ठिकाणी आपला पापड भाजलेला आहे, तर तो काढून घेते. हे बघा किती छान पापड भाजलाय आणि एकदम सरळ आहे, थोडासुद्धा वाकडा तिकडा नाही झाला. आता यावरती आपण बारीक कट केलेला कांदा आणि टोमॅटो टाकूया. तर सगळ्यात अगोदर मी यावरती बारीक कट केलेला कांदा टाकते, त्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा. नंतर यावरती आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे अगदी चिमूटभर लाल तिखट टाकते, त्यानंतर चिमूटभर जिरे पावडर टाकते आणि चिमूटभर काळी मिरी पावडर टाकते आणि त्यानंतर थोडासा चाट मसाला टाकायचा. पापड मसाल्यावरती मी मीठ वगैरे काहीही टाकलेलं नाहीये, कारण यावरती चाट मसाला आहे त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही वाटली. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची.
आणि त्यानंतर बारीक शेव टाकायची आणि शेवसुद्धा भरपूर टाकायची, कंजूसपणा नाही करायचा. तर अशा अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीने हॉटेलमध्ये मिळतो तसाच मसाला पापड घरी बनवलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने मसाला पापड ट्राय करा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.